नमस्कार मंडळी, जय महाराष्ट्र, जय शिवराय सगळ्यांना. कसे आहात? मस्त मजेत ना? स्वागत आहे तुमचं Megha Pawar ऑफिशियल ह्या ब्लॉग्समध्ये. तर फायनली आता माझी मार्गशीर्षची पूजा झालेली आहे आणि आता मी निघणार आहे. काही काही मला पूजा दाखवता नाही आली, त्याच्यामुळे मी हा व्हिडिओ पुढे कंटिन्यू नाही करू शकले. पण आता मला म्हणजे आम्हाला निघायचं आहे, तर पुढे बघूयात. पण पूजा कशी झाली हे मला नक्की सांगा. तिथेपर्यंत तुम्हाला व्हिडिओ दाखवते. चला आपण पूजा बघूयात. हे बघा, मागे बघू शकता तुम्ही स्वामी समर्थांचा फोटो. आणि आता लग्नाला जायची घाई आहे, पण आमच्या घरात दोन प्रोग्राम आहे. पण आता नक्की कुठे जायचं काय आता ते ठरलेलं नाही आहे, पण बघूयात आता जसं जमेल तसं. असं चाललंय की आता, पण आता त्याच्या आधी मला सांगा पूजा कशी झाली आहे हे मी तुम्हाला दाखवते. मार्गशीर्षची आहे, महालक्ष्मीची आहे पूजा ती केलेली. सो बघा,
ही आहे महालक्ष्मीची देवीची पूजा आणि हे आपल्या घरातले महालक्ष्मीचे व्रत करत करत असते मी. म्हणजे बरेच वर्ष झाले जसं मला समजते तसं, त्याप्रमाणे मी दरवर्षी ग- चार गुरुवार नेहमी करत असते. कशी वाटते देवी नक्की सांगा बरं का मला कमेंट करून. तर आपण आता पुढे कंटिन्यू करूयात हा ब्लॉग, नक्की तुम्ही पुढे क- बघत राहा.
फायनली माझं आवरून झालेलं आहे आणि आता मी निघाली आहे. कंटिन्यू करा, मी कशी दिसते मला नक्की सांगा. चला मला आता कॉ कॉल येतोय, आपण पुढे कंटिन्यू करूयात. बाय. फायनली आता आम्ही लोकेशनवरती पोहोचलेलो आहे. म्हणजे जे तुम्हाला मी आता घर दाखवणार आहे त्याची वास्तुशांती आहे त्या घराची. आणि लवकरच आता मी तुम्हाला लवकरात लवकर घर दाखवते. आता चला, थोडासा मला यायला लेट झाला, बघूयात आपण आधी घर. ही आहे आपल्या घराची एंट्री, बघू शकता. आणि आता आपल्याला हे घर दाखवते सानू, म्हणजे माझी छोटी सिस्टर. बघा, हाय कर, हाय हाय. तर सगळ्यांना हाय करतीये. आणि आपण आता बघूयात घर, ती मला दाखवते. बघा किती छान साडी नेसली ना, सुंदर दिसतीये ना सानू आमची, गोड गोडोबा आमची गोडोबा. चला तर मग आता आपण बघतोय एंट्री, म्हणजे आपल्या होम टूरची एंट्री कशी आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती आहे आणि त्यानंतर आता नानी चाललेली आहे आणि त्याच्यात आहे दुसरी आपली नानी, जे की आपण ज्यांचं घर बघतोय ते नानी परत एकदा टाटा करते मला. आणि घाईघाईत आहेत ते, थोडंसं कामात आहेत, आपण त्यांना नंतर भेटणारच आहे. पण आता त्याच्या आधी आपण बघणार आहोत छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती कशी आहे बघा. खूप सुंदर असा एंट्रन्स आपण केलेला आहे. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. तर आमची सानूही बोलतीये गुड गुड. <laughs> चला तर आपण आता चाललोय आतमध्ये लिव्हिंग रूम बघायला. हाय छोटू, हा आमचा छोटू. आता आतमध्ये आपण जातोय हॉलमध्ये. वाव, एंट्री केल्या गेल्या हॉलमध्ये तुम्हाला दिसते एक सुंदर अशी रांगोळी फुलांची. मला फार आवडते फुलांची रांगोळी बघायला, काढायलाही. आणि हे बघा सगळेजण आता आराम करताय थोडा, कारण बरेच दमलेत आता. पूजा वगैरे ही बघा, पूजा बघू शकता तुम्ही, खूप सुंदर अशी पूजा मांडलेली आहे. मला थोडंसं यायला लेट झाला कारण लग्नाला पण गेले होते ना. आता मी घेतीये दर्शन. चला, मस्त खूप छान वाटले पूजा बघून. असं वाटत होतं की यार मी जरा लवकर यायला हवी होती, पण असो, मी एवढंच म्हणेल स्वामींना की ह्या घरामध्ये सुख समृद्धी आरोग्य लाभू दे सगळ्यांना आणि सगळ्यांची इच्छा पूर्ण करा आणि सगळ्यांना सुखात आणि आनंदात ठेवा, हीच ईश्वरचरणी प्रार्थना करते मी. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना.
त्यांची पूजा वास्तुशांती आहे. मी थोडी लेट पोहोचले. खूप सुंदर अशी वास्तुशांती आहे.
लिव्हिंग रूम आहे पूर्ण आणि आता आपण किचनमध्ये जाणार आहे. सो बघूयात आता किचनचं इंटेरियर पण एकदम भारी केलंय, कसं केलं ते बघूया. चला तर मग आपण आता चाललोय किचनमध्ये. हे बघा तुम्ही बघू शकता सुंदर असं शोपीस केलेला आहे. आणि किचन म्हटलं की बायकांचा आवडती प्लेस, तिथं कटकट नाही आणि काही नाही. आणि तुम्ही आता बघू शकता आपण किचनमध्ये आलो, आजी जेवण करते, बाकी कामं करतायत आणि आपण चाललोय समोरच्या बेडरूममध्ये. ती बेडरूम तुम्हाला दाखवणार, पण तेवढ्यात तुम्ही बघू शकता आता काका आलेत. काकांचं एकदम थाटामाटात, हाय काका, बघू शकता एकदम काका एकदम थाटामाटात आहे. आणि आतमध्ये आपण बेडरूम बघणार आहोत, पण त्याच्या काय झालं माई वगैरे ह्यांची जरा गडबड सुरू आहे, बडबड सुरू आहे आणि गडबड पण सुरू आहे. आणि आपण आता घेतोय कॅमेरा त्यांना, तेवढ्यात भेटली काकू, हाय. आणि आता आपण चाललोय वरती. आता तुम्हाला वरनं खालचा व्ह्यू दाखवते कसा आहे. चला तर आपण चालू आता सानूच्या मागे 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 मागे. आणि हा आमचा छोटा कार्टून. आता हा कार्टून आम्हालाही घर दाखवतोय, सानू बरोबर आम्हालाही फिरवतोय. आणि आता आपण जातोय वरती. मी चालले सानूच्या मागे मागे, पण त्याआधी तुम्ही बघा वरनं व्ह्यू कसला भारी दिसतोय, झुंबर वगैरे दिसतंय की नाही एकदम भारी. हम्म. आणि आता आपण आलोय सानूच्या बेडरूममध्ये. सानूचं एक्सप्रेशन बघून तुम्हाला वाटतच असेल की आमची सानू खूप हॅपी आहे. फायनली तिला आता तिची सेपरेट बेडरूम मिळालेली आहे. हे बघू शकता तुम्ही तिची बेडरूम. आणि काल माईची आणि काकांची ॲनिव्हर्सरी होती, ती सो इथे सेलिब्रेट केली होती. हे बाहेरचा व्ह्यू बघू शकता तुम्ही, तिची बाल्कनी, तिला आता खूप भारी वाटतं आणि ती फायनली खूप हॅपी आहे, तिला भारीच वाटतं. तिचं एक्सप्रेशन बघा तुम्ही. <laughs> मग आता आम्ही काढतोय फोटो. म्हटलं चला आता थोडे फोटोशूट करूयात. पण बघा आमचा कार्टून तो खूप मजा घेतोय आणि त्यालाही खूप भारी वाटतंय. आणि त्याच्यानंतर आम्ही खूप फोटोज वगैरे काढले आणि आता आपण जाणार आहे दुसऱ्या बेडरूममध्ये. चला तर मग चला, आता आपण आलो आहे दुसऱ्या बेडरूममध्ये. ही गेस्ट बेडरूम आहे, सो एक्स्ट्रा तुम्ही बघू शकता, मस्त आहे की नाही. आणि आता आपण जाणार आहोत दुसऱ्या बेडरूममध्ये, म्हणजे दादाच्या बेडरूममध्ये. त्याची सेपरेट बेडरूम आहे. हे बघा, चला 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 चला, आमच्या आधी तर तोच. अरे वा, श्री स्वामी समर्थ.
बघू शकता तुम्ही, इथे स्वामी समर्थांचा फोटो आहे. मी जिथे जाईल तिथे स्वामी समर्थांचा फोटो असतो म्हणजे असतो. ही दाद्याची रूम आहे, त्याची एक खूप असा युनिक आणि असा कलर वगैरे दिलेला आहे, खूप छान. कशी वाटली नक्की सांगा.
कशी वाटते बेडरूम नक्की सांगा. आणि ही आहे सानूची ब्रोची बेडरूम आणि त्याप्रमाणे तुम्ही बघू शकता की स्वामी समर्थांचा फोटो आहे, खूप सुंदर अशी फ्रेम ही त्यांना आलेली आहे. सो आपलं सरप्राईज हे आपण नंतर देणार आहे. ठीक आहे, आमच्या सानूनी साडी नेसलेली आहे. सो तू इथे थांब, कशी दिसते ते आम्हाला सांगायचं नक्की बरं का कमेंट करून.
ये अच्छी दिख रही है.
हा एकदा सांग इकडे इकडे
ये अच्छी दिख रही है.
आमच्या पिल्लूचं काही हे नाही बाबा, छोटूच. हा गोड दिसते गाडी, नक्की मला कमेंटमध्ये सांगा बरं का.
चला चला आता आपण पेट पूजा करणार आहे. मलाही खूप भूक लागली. काका इथे थांबलेले आहेत आणि बघा सानू मला सोडून जेवते. असू द्या, तिकडे मम्मी काकी वगैरे सगळे बसलेत, मस्त आता जेवण करतायत सगळेजण. काही जणांचं जेवण झालेलं आहे, काही जण घरी गेलेले आहेत. मैराही आमचं जेवण करून वगैरे बसलेलं आहेत. आणि आता थोडं लेट झालं आहे जेवायला आणि मी पण बसली आहे. मला खूप भूक लागली होती. लग्नात गेलो तर लग्नात जेवायला नाही मिळालं, <laughs> भावाचंच लग्न होतं, असू द्या. आणि आता इथे जेवती, मस्त टेस्ट होती जेवणाची, खूप छान, एक नंबर. आणि आता जेवण झालं की आपण काकांना आणि माईंना भेटून गिफ्ट देणार आहे. आता आपण देतोय माई आणि काकाला एक छोटंसं गिफ्ट आपल्याकडून. आणि खास करून मी माईला सांगितलं की हे ओपन करा. <laughs> मला ओपन करायचं नव्हतं पण सांगितलं, कारण म्हटलं सगळ्यांना कळेन की काय त्याच्यात नक्की आहे. आणि दुसरी गोष्ट, माई आणि काकांचे ॲनिव्हर्सरी पण होती. मला ॲनिव्हर्सरीसाठी पण काही गिफ्ट द्यायचं होतं, पण मला खूप लेट झाला. आणि दुसरी गोष्ट, मी लग्न होतं तिकडे, लग्नाला पण आम्ही गेलो होतो आणि मार्गशीर्षची पूजा पण होती, तिकडेही गेलो होतो. बघू शकता तुम्ही किती सुंदर अशी फ्रेम आहे छत्रपती शिवाजी महाराजांची. अशी फ्रेम मी माई आणि काकांना एक छोटंसं माझ्याकडून गिफ्ट दिलेलं आहे. सो बघू शकता तुम्ही.
सो कसं वाटला सगळं आता मी तुम्हाला दाखवलं ब्लॉगमध्ये फ्लॅट वगैरे, हा कसा वाटला, बंगलो कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा आणि नक्की शेअर करा आणि माझं ब्लॉग नक्की बघा. आणि सो सगळ्या आता फॅमिली बघतील. सो चलो बाय.
हे गाईज, फायनली आता घरी पोचलेलो आहे आणि खूप छान मस्त आजचा दिवस खूप भारी होता. आणि तुम्ही नक्की सगळ्यांनी ब्लॉग कंटिन्यू केला, त्यामुळे सगळ्यांचा मनापासून thanks. कारण लग्नही होतं, वास्तुशांतीची पूजाही होती आणि गुरुवार असल्यामुळे मार्गशीर्षी देवीची पूजाही होत्या. या सगळे एका वेळी आल्या आणि गुरुवारचा दिवस माझ्यासाठी खूप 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 लकी आणि खूप दरवेळेस नेहमी काही ना काहीतरी असतं आणि खूप म्हणजे आणि श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर हा तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. कमेंट करायला विसरू नका तुम्हाला बंग बंगलो कसा वाटला. सो आमची भरपूर फॅमिली होती त्याच्यामध्ये आणि लग्नातही, त्यामुळे नक्की तुम्ही सगळ्यांनी खूप छान असा माझ्या ब्लॉगला प्रतिसाद देताय आणि thank you so much. असं मी तुमच्यासाठी नवीन नवीन ब्लॉग्स घेऊन येत जाईल, कारण असाव्यात काहीतरी आठवणी आपल्यासोबत राहाव्यात. आणि तुमचा एवढा प्रतिसाद, तुमचं एवढं प्रेम सगळ्यांचं पाहून खूप भारी वाटतं आहे माझ्या आणि माझ्या पर्सनल लाईफवरती म्हणून ब्लॉग टाकलेला आहे. असं त्यात त्या गोष्टी होईल नंतर. सो हळूहळू एक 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 ब्लॉग मी नक्कीच का टाकेल आणि असं तुमचं प्रेम राहू द्या माझ्यासोबत.
नक्की ब पाहिल्याबद्दल सगळ्यांचे धन्यवाद. चलो, नक्की तुम्ही माझ्या चॅनलला कोणी नवीन असेल तर नक्की माझ्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. Thank you, bye.